जामखेड शहरात गुटख्याचा साठा करून विक्री करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून विविध कंपनीचा गुटखा, दुचाकी असा 1,78,150 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तौकीर मुश्ताक पठाण आणि अमित अनिल भोसले अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तौकीर पठाण याने त्याच्या साथीदारासह गुटखा विक्रीसाठी आणून त्याच्या घरात साठा करून ठेवला असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस अंमलदार अतुल लोटके, रोहित मिसाळ, प्रशांत राठोड यांच्या पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले. पथकाने पंचासमक्ष तौकीर पठाण यांच्या घराची झडती घेतली असता विविध कंपनीचा गुटखा मिळून आला. पोलिसांनी तौकीर पठाण आणि अमित भोसले यांना ताब्यात घेत अटक केली. त्यांच्याकडून गुटखा आणि दुचाकी असा 1,78,150 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. त्यांनी सदरचा गुटखा अनिरुद्ध उर्फ नाना नारायण मुळे यांच्याकडून खरेदी केल्याची माहिती दिली आहे. पोलीस अंमलदार रोहित मिसाळ यांच्या फिर्यादीवरून जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास जामखेड पोलीस करत आहेत.